उस्मानाबाद मतदारसंघातून यावेळी एकमेकांसमोर नातेवाईक असणारे मात्र वैमनस्य निर्माण झालेले दोन उमेदवार उभे ठाकले आहेत. दुष्काळी भाग असणाऱ्या या उस्मानाबाद मतदारसंघाचा आपण आढावा घेऊयात.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेलं श्री क्षेत्र तुळजाभवानी हे 3.5 शक्तिपीठांपैकी पूर्ण आद्यपीठ. संतश्रेष्ठ गोरोबा कुंभार यांची भूमी तसंच जैन धर्मियांचं पवित्र तीर्थक्षेत्र दक्षिण काशी कुंतलगिरी हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं वैभव आहे. 1977 पासून अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असणारा हा मतदारसंघ 2009 सालापासून खुला झाल्यानं इथं इच्छुकांची गर्दी वाढली आहे. 2009 मध्ये राष्ट्रवादीचे डॉक्टर पद्मसिंह पाटील तर 2014च्या निवडणुकीत शिवसेना भाजपा युतीचे प्राध्यापक रवींद्र गायकवाड इथून विजयी झाले. उस्मानाबाद जिल्ह्यातील उस्मानाबाद, तुळजापूर, उमरगा, परांडा या 4 विधानसभा क्षेत्रांसह लातूर जिल्ह्यातील औसा आणि सोलापूर जिल्ह्यातला बार्शी असे 6 विधानसभा मतदारसंघ मिळून हा मतदारसंघ बनला आहे. या 6 पैकी 3 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे, 2 ठिकाणी काँग्रेसचे तर उमरगा इथं शिवसेनेचा आमदार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडीतर्फे राणा जगजितसिंह पाटील यांना रिंगणात उतरवलं असून या घराण्याचे कट्टर प्रतिस्पर्धी ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेकडून युतीचे उमेदवार म्हणून त्यांच्यासमोर उभे ठाकले आहेत. शिवसेनेनं विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना पुन्हा उमेदवारी नाकारल्यानं त्यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते नाराज असून त्यांनी थेट मातोश्रीवर धाव घेतली होती. दुसरीकडे पाटील आणि निंबाळकर हे एकमेकांचे नातेवाईक असले तरी गेल्या काही वर्षांपासून त्यांच्यातील वैमनस्य हा सातत्यानं चर्चेचा विषय आहे. तुळजापूर तीर्थक्षेत्र रेल्वेनं जोडणं, लातूर मिरज रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण, सोलापूर औरंगाबाद, सोलापूर हैदराबाद, बोरफळ दौंड महामार्ग तर समरकुंडी कुंतलगिरी ते भूम परांडा मार्गे जाणारा राष्ट्रीय महामार्ग हे या मतदारसंघातले चर्चेचे मुद्दे आहेत. याशिवाय शेती आणि पूरक व्यवसाय, जलयुक्त शिवार याबाबतही नागरिकांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. कायम दुष्काळी असणाऱ्या या जिल्ह्यात कृष्णा खोऱ्यातलं पाणी यावं अशी मोठी अपेक्षा इथल्या नागरिकांची आहे. उस्मानाबादमध्ये नवीन वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा झाली असून केंद्र सरकारच्या नीती आयोगानं देशातल्या मागास जिल्ह्यांच्या यादीत या जिल्ह्याचा समावेश केला आहे. या जिल्ह्याची असणारी मागास अशी ओळख पुसून हा जिल्हा विकसित व्हावा असं इथल्या मतदारांना वाटतं. राज्यातल्या तरुण उमेदवारांची लढत होणाऱ्या मतदारसंघांपैकी हा एक मतदारसंघ असून कोणता उमेदवार मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करतो आणि मतदार कोणावर विश्वास टाकतात ते आता पाहावं लागेल.